नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. काल बीड जिल्ह्यामध्ये एक कथित ऑडिओ क्लिप बाहेर पडली. ती ऑडिओ क्लिप होती कुंडलिक खांडे यांची. शिंदेगटाचे कुंडलिक खांडे यांची ऑडिओ क्लिप जशीच बाहेर पडली त्यानंतर बीड जिल्ह्यात गोंधळ सुरू झाला. कारण या क्लिपमध्ये होतं ते म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर आक्षेपार्थ बोललेलं. त्यानंतर कुंडलिक खांडे यांचं संपर्क कार्यालय देखील फोडण्यात आलं. मात्र आज सकाळपासूनच कुंडलिक खांडे यांच्या विरोधात पंकजा मुंडे समर्थक हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. केज तालुक्यातील वडमाऊली दहिफळ या ठिकाणी प्रतिकात्मक कुंडलिक खांडे यांचा पुतळा जाळून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. पूर्ण गावकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.